नागपुर में गुने शाखा की बड़ी कार्रवाई, इतवारी रेलवे स्टेशन के पास जुआ खेलते अठारह आरोपी रंगे हाथ गिरफ्तार, सात दशमलव अट्ठावन लाख का माल हुआ जब्त। शहर की गुन्हे शाखा के अमली पदार्थ विरोधी पथक ने कल मध्य रात्रि इतवारी रेलवे स्टेशन के सामने भारतीय अखाड़े के पास बड़ी कार्रवाई को अंजाम दिया. इस छापेमारी में पुलिस ने जुआ खेलते हुए अठारह आरोपियों को रंगे हाथ गिरफ्तार किया. पुलिस ने मौके से सात लाख अट्ठावन हजार तीन सौ पचास रुपए का मुद्दे माल जब्त किया है, जिसमें एक लाख छियासी हजार छह सौ चालीस रुपए नकद, उन्नीस मोबाइल फोन, तीन दोपहिया वाहन, ताश के पत्ते और अन्य जुआ सामग्री शामिल है. जानकारी के अनुसार ये सभी आरोपी शहर के अलग अलग इलाकों से जुआ खेलने के लिए यहाँ इकट्ठा हुए थे. पुलिस को गुप्त सूचना मिली थी, जिसके आधार पर ये कार्रवाई की गई.
अ, पोलीस ठाणे तहसील येथे अपराध क्रमांक पाचशे तेहतीस ऑब्लिक पंचवीस हा जुलै महिन्यामध्ये दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या मध्ये आम्ही जो तांत्रिक आणि आमचा मानवीय इंटेलिजन्सनी जो तपास केला त्यामध्ये आरोपी प्रल्हाद उर्फ करण चोखेलाल चंद्रवंशी हा राहणार सिवनी न- बालाघाट अ, मध्य प्रदेशचा, अ, ह्यांनी तो सगळ्या चोऱ्या केलेल्या आहेत असं निष्पन्न झालं होतं. त्याला जेव्हा आम्ही पहिल्यांदा अटक केली त्यावेळेस त्यांनी आम्हाला तेरा गाड्यांची रिकव्हरी दिली होती आणि त्याचा साथीदार ब्रिजकिशोर अ, चंद्रवंशी हा ह्याला तो गाड्या विकतो आणि त्याची पुढे विल्हेवाट लावली जाते असं त्यांनी माहिती दिली होती. त्यावरनं ब्रिजकिशोरला पण आपण अटक केली होती आणि त्यानंतर एकोणतीस गाड्या दुसऱ्या टप्प्यात आपण अ, सीज केल्या होत्या. त्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणाचा अधिक तपास आम्ही करतच होतो. इतर गुन्ह्यांचे C C T V footage वगैरेंची पडताळणी करून ज्यामध्ये चंद्रवंशी आरोपी आहे त्याची पाहणी केली असता अधिक सात गुन्ह्यांमध्ये त्या लोकांनी येऊन चोरी केल्याचे आम्हाला निष्पन्न झाल्याने आम्ही पुन्हा एकदा अ, प्रल्हाद उर्फ अ, करण चंद्रवंशी ह्याचा प्रोडक्शन वॉरंट माननीय न्यायालयाकडनं घेऊन त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळेस त्यांनी अधिक सात गाड्या अ, सिवनी त्याच्या गावाकडे विकल्याचं आम्हाला सांगितलं होतं. त्यावरनं ह्याच अ, शृंखलेमध्ये आम्ही अधिक सात गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. आता पाहूया तो पोलीस स्टेशन तहसीलच्या डी बी पथकाने एकोणपन्नास गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. आता ज्या आम्ही शेवटच्या सात गाड्या रिकव्हर केल्या त्याचा एकूण मुद्देमाल आहे तीन लाख चाळीस हजाराचा आहे आणि अ, त्यामध्ये अ, ह्या सगळ्या चोऱ्या अ, प्रल्हादनी करून ब्रिजकिशोरच्या माध्यमातूनच विक्री केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे दोघांनाही या सर्व गुन्ह्यांमध्ये आपण आरोपी केलेले आहे. ह्या ज्या गाड्या आहेत ह्या जनरली स्प्लेंडर, हिरो होंडा अशा कंपनीच्या ते अ, येऊन अ, हा जो चंद्रवंशी आहे तो चोरी करून न्यायचा. त्याचा पॅटर्न असा आहे की तो सिवनी येथून रेल्वे किंवा ट्रॅव्हल्स अशा कुठल्याही माध्यमातून येतो प्रवास करून. अगदी दोन चार तासांचा रस्ता असल्यामुळे तो येतो, गाडी चोरतो आणि चोरलेली गाडी घेऊन जाणे सिवनीला, असा त्याचा पॅटर्न होता. तिथे गेल्यावर त्याचा सहकारी ब्रिजकिशोर चंद्रवंशी याच्या माध्यमातून तो ते पुढे त्याची विल्हेवाट लावायचा किंवा विक्री करायचा. आणि ह्यामधनं आलेल्या पैशां पैसे जे होते ते प्रल्हाद आणि ब्रिजकिशोर हे स्वतःचे ऐशोआराम करणे, नशापाणी करणे आणि त्याच्यावरच उदरनिर्वाह चालवणे या सगळ्या गोष्टींकरता ते वापरतात.
सणासुदी के दिनों में जुए की बढ़ती घटनाओं पर रोक लगाने के उद्देश्य से की गई इस कार्रवाई को पुलिस की एक महत्वपूर्ण सफलता माना जा रहा है. अधिकारियों का कहना है कि ऐसी सख्त कार्रवाई से शहर में बढ़ती गुनहगारी प्रवृत्तियों पर लगाम लगाने में मदद मिलेगी. फिलहाल सभी आरोपियों के खिलाफ संबंधित धाराओं के तहत मामला दर्ज कर आगे की जांच जारी है. कैमरामैन सचिन के साथ सनी भोनगाड़ी, शंखनाद न्यूज, नागपुर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.